नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंकाच किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण शेवयांपासून पौष्टिक अशी मॅगी कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. हे पहा, आता मी मिक्स शेवया आणि मॅगीची मॅगीचे एक पॅकेट घेतलेलं आहे. या दोन्हींची मिळून मी मिक्स मॅगी बनवणार आहे. तुम्हाला किती मॅगी बनवायची त्यानुसार तुम्ही शेवया आणि मॅगी घेऊ शकता. आता मॅगी बनवण्यासाठी इथे मी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये तेल दोन चमचे टाकून तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपल्याला छान प्रकारे तापून घ्यायचं आहे. आता तेल छान तापले की त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. हिरवी मिरची छान प्रकारे परतून घ्यायची आहे. तुम्ही म्हणता ना आम्हाला पण मॅगी बनवायला येते, पण तुम्ही नक्की अशा प्रकारे एकदा मॅगी बनवून पहा. मुलं तशा शेवया खात नाहीत, मग अशा मॅगीमध्ये मिक्स करून शेवया जरी जर मॅगी बनवली तर मुले आवडीने खातात आणि गव्हाच्या शेवया खूप शरीरासाठी पौष्टिकसुद्धा असतात. आता आपली मिरची छान प्रकारे परतून झालेली आहे. त्यामध्ये आता आपण लगेच एक मोठ्या आकारचा कांदा मी बारीक असा कट करून घेतलेला आहे. तो कांदा आपल्याला छान लाल रंगावरती परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा आहे ना आपला निम्मा परतून झालेला आहे आणि कांदा असा एकसारखा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे आपला कांदा आहे ना एकसारखा सगळीकडनं परतला जातो. आता कांदा निम्मा परतून झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला पाच सहा पाने मी कढीपत्त्याची घेतलेली आहेत, एक चमचा जिरं घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कढीपत्ता टाकू शकता, पण कढीपत्त्यामुळे एकदम छान मॅगी होते. तर हे पण तेलामध्ये छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता कांदा आपला निम्मा परतून झालेला आहे, तोपर्यंतच जिरे आणि कढी कढीपत्ता परतून झाला की त्यामध्ये लगेच आपल्याला टोमॅटो टाकून घेतलेले मी इथे एक असं बारीक कट करून, आणि त्यामध्ये आपल्याला जेवढी मॅगी बनवायची त्यानुसार चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे. मिठामुळे ना आपला टोमॅटो पटकन मऊ होतो आणि शिजल्या पण जातो. छान तेलामध्ये मिक्स करून आपल्याला मीडियम गॅसवरती याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे आपला टोमॅटो आहे ना पटकन शिजला जातो. हे पहा, दोन ते तीन मिनटं झालेले आहेत आणि आपलं टोमॅटो पण मस्त तेलामध्ये शिजलेलं आहे आणि टोमॅटोने आपलं तेल पण असं सोडलेलं आहे. तर त्यामध्ये आता आपण थोडीशी कोथिंबीर आणि मी हळद आणि एक मॅगी मसाल्याचं पाऊच घेतलेलं आहे, ते यामध्ये तेलामध्ये छान प्रकारे मिक्स करून घेणार आहे. तुम्ही पण नक्की या पद्धतीने मॅगी आणि शेवया मिक्स करून मुलांना देऊ शकता, खूप भारी लागतं आणि मुलं पण आवडीने खातात. आता त्यामध्ये आपल्याला लगेच आपल्याला किती मॅगी बनवायची त्यानुसार तुम्ही पाणी ओतून घेऊ शकता. इथे मी दीड ग्लास पाणी ओतलेलं आहे आणि छान प्रकारे या पाण्याला आहे ना आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. हे पहा, आपल्या ह्या फोडणीच्या पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. तर त्यामध्ये आपण ज्या शेवया घेतल्या होत्या ना त्या शेवया आणि मी एक पाऊंश मॅगीचं घेतलेलं आहे, ते व्यवस्थित यामध्ये घालून घेणार आहे. मुलं नुसती मॅगी म्हटलं की पटकन खातात आणि शेवया म्हटलं की खात नाहीत. मग एक पाऊच मॅगीचं टाकून जर शेवया टाकून जर मॅगी बनवली तर मुलं पटपट खाऊन घेतात, त्यांना कळतसुद्धा नाही. आता ही मॅगी आपल्याला छान प्रकारे अशी मिक्स करून शिजून घ्यायची आहे झाकण ठेवून. मध्ये मध्ये आपल्याला झाकण काढून एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली पूर्ण शेवया आणि मॅगी ना व्यवस्थित शिजल्या जाते. परत आपण पाणी आटेपर्यंत ही मॅगी ना मस्त अशी शिजून घेणार आहोत झाकण ठेवून. हे पहा, आता आपण झाकण काढून पाहू आणि आपली मॅगी पण आहे ना एकदम अशी मस्त अशी शिजलेली आहे. या मॅगीमधलं पूर्णपणे पाणी आटलेलं आहे. तुमच्याकडे पण मुलं जर शेवया खात नसतील तर मुलांना अशा प्रकारे मॅगी बनवून द्या, एकदम भारी बनते आणि मुलं पण आवडीने खातात. तर यावरती आपण थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून घेऊ आणि गॅस बंद करून घेऊ. आता आपली मॅगी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली माझी शेवया आणि मॅगीची मिक्स रेसिपी ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही पण एकदा तुमच्या मुलांसाठी ही रेसिपी बनवून पहा, खूप भारी बनते. आणि तुम्हाला माझा हा रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवनवीन नोटिफिकेशन येत राहतील.